Govind shejal YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण आज असं नाथापूरला जाणार आहेत. मस्त बाजार आहे तिथं, एक नंबर एक. हे आपले रील स्टार राजेश लोंढे बघू शकता मित्रांनो, आपले मित्र मागं गाडी घेऊन चालते आहेत. तर चला तर मग तुम्हाला एक मस्त गंमत दाखवतो मोरी गेल्यावर. असं नंबर एक तुम्ही बघून असं थप्प व्हाल. चला तर मग मोरी दाखवतो तुम्हाला.
आम्ही चाललो होतो नाथापूरला. मग माझा काय ट्रॅक्टर होता, मशनीमध्ये होत्या कांड्या भरायला चालू. मग चला तर मग गेलो होतो आम्ही नाथापुरात. नाथापुरात गेल्याच्या नंतर आम्ही चला म्हणलं आता जाऊ आपण बैल बाजारात. बैल बाजाराकडे चाललो तर वाटात तर लई गाड्या होत्या भरपूर, त्याच्यामुळे जरा दमादमानी गेलो. मग काय दमा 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 सगळ्या गाड्या आडव्या. तिथं आलो मग नाथापुरात. नाथापुरात नंतर चाललो बैलाच्या वाटाने. चला तर मग आपण बघू बैल. माझा मित्र म्हणला चला आपण येऊ बैल बघून. मग काय चाललो वाटाने, पण वाटाने जाताना सगळ्या गाड्या आडव्या असल्यामुळे आम्हाला उशीर लागला. त्याच्यामुळं आम्ही दमादमाने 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 गाड्या ओव्हरटेक करीत गेलो. तर चला तर म्हणलं मग तितक्यात आली मोरी मोठी गाडी. मग मोठी गाडी असल्यामुळं आम्हाला तिथं थांबावं लागलं. थांबावं लागल्याच्या नंतर मग चला म्हणलं हळूहळू हळू आपलं मोठी गाडी घेऊ. गाडी घेतल्याच्या नंतर मग चाललो होतो आम्ही बैल बाजाराकडं. पण मोरून आली एक मोठी ट्रक. तिथं आम्हाला ट्रकच्या ओव्हरटेक केल्याच्या नंतर आम्हाला वाटली होती पुढे पोलिसाची गाडी. मग आम्हाला वाटली भीती. मग त्याच्यामुळे आम्ही गाडी दमाने घेतली. तर चला म्हणलं काय नाही होत. तर आमचा मित्र म्हणला काय नाही होत तर चल, तर चल म्हणलं. मग जे होईन तो. मग हे बघा बैलाचा बाजार. तर आलो आम्ही बैलाच्या बाजारात जवळ. मग आता चला म्हणलं आपण बैल बघून येऊ. तर मग काय गेलोत मग मोरी आम्ही बैलाकडं. तर म्हणलं चला आपण गाडी लावू जरा मोरी, नंतर जाऊ म्हणलं बैल बाजाराकडं. मग त्याच्यामुळे आम्ही ट्रॉफिक असल्यामुळं गाडी मोरून गेलो, मग वळून घेऊन आलो. तर मग आता जायचं होतं आम्हाला बैल बघायला. आमच्या मित्रांनी बैल खरेदी केले होते. कसे तर काय, चला तर बघू मग आपण बैल. मग काय घातली बैल.
कसा कसा झाला व्यवहार?
हो.
मग काय केली खरेदी. तर म्हणला चला आता बैल बाजारात फेरफटका मारून येऊ. फेरफटका मारल्याच्या नंतर मला आता चला म्हणले चहा पाणी प्यायला. पण चहा पाणीकडे आम्ही नगं म्हणलो, त्याच्यामुळे आम्ही बैलच बघत बसलो. बैलच बघितल्यामुळं जरा आम्हाला तिथं उशीर. आम्हाला यायचं होतं गावाकडं पटकन, पण मित्र म्हणले थांब बैल बघून जाऊ. मग त्याच्यामुळं आम्हाला झाला तिथं उशीर. तर मग सगळ्या बैलाचे व्हिडिओ काढले आम्ही. मग काय बघितले तर काय एका चढ एक बैल बघावं तसे खिल्लार जाफराबादी मशीन फाशीन काय. मग तर म्हैसूर बैल लईच भारी. चल म्हणलं बघायला, पण नगं म्हणलं तितक्यात म्हणलं जायचं गावाकडं. मग तिथून मध्ये आम्ही आलो गावाकडं. नगं म्हणलं थांबायचं आता लय उशीर झाला आहे. मग काय निघलो गावाकडं मग आम्ही.